नमस्कार सगळ्यांना, तुम्हा सगळ्यांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. दिवाळीच्या सर्व तुम्हाला माझ्या कुटुंबाकडून हॅप्पी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
तुमच्या इथे पण दिवाळीच्या पहिल्या दिवशी सगळ्यांना असं फराळ करायला बोलवतात का घरातल्यांना?
आंबाडा
मला कमेंट करून नक्की सांगा.
सगळ्यांचं घे.
आमच्या इथे दिवाळीच्या पहिल्या दिवशी सगळ्यांना बोलावून अशी ओवाळून आरती केली जाते.
हो, तिट्टा लाव ना.
नको नको, मेकअप. ए, लिपस्टिक नाही लावली ती.
रुई आली ना, रुई.
ए, लिपस्टिक नाही लावली ती.
माझं
काय ग?
रुई बस, रुई बस.
आणि मी अजून संपवते.
फोटो काढतोय तर बोलतो मला खायचं आहे बोलतोय.
चपाती लागते तिचा पण खा.
हो तिट्टा.
अण्णा, शुभ दीपावली.
शुभ दीपावली.
हे आहेत माझे पप्पांचे चार नंबरचे काका. आम्हाला ऑफिसची सुट्टी ना पहिल्या दिवशी दिली नव्हती, लक्ष्मीपूजन आणि भाऊबीजेला दिलेली. त्याच्यामुळे आज मी ऑफिसला चालली आहे. छान तयार होऊन एस टीने चालली आहे. आज पप्पांना सुट्टी आहे त्याच्यामुळे. लक्ष्मीपूजनच्या दिवशी सकाळी ना मी ही शेवग्याच्या शेंगांची झणझणीत भाजी करत होते, चौलच्या स्टाईलची, म्हणजे ओलं खोबरं वगैरे वापरून. तुम्ही लक्ष्मीपूजनच्या दिवशी काय काय जेवायला लंचला मेन्यू केलेलात मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर ह्या रेस भाजीची रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर मी माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकली आहे, तुम्ही ती रेसिपी जाऊन नक्की बघा. इंस्टाग्रामला सुद्धा टाकली आहे आणि तुम्ही कशी करता मला नक्की सांगा.
नको, तोंड नको मला.
हा आहे ना हा माझा बिग ब्रदर, तो ना आर्टिस्ट आहे. तो इथे मला रांगोळीचं ड्रॉइंग काढून देतोय आणि मग मी त्याच्यात कलर भरणार आहे.
फक्त फुकटची.
माझ्या मोठ्या भावाने मला रांगोळीचं ड्रॉइंग काढून दिल्यानंतर मी त्याच्यामध्ये हे कलर काढत होते. मी महालक्ष्मी काढत होते. खूप छान ड्रॉइंग काढलेलं त्यांनी. एवढी छान रांगोळी काढता काढता म्हणजे माझे अर्धे कलर ऑलमोस्ट भरून झाल्यानंतर एवढा पाऊस चालू झाला ना, माझी रांगोळी तिथल्या तिथे राहिली आणि माझ्या रांगोळीची पूर्णपणे वाट लागली. मी तुम्हाला दाखवते माझी रांगोळी कुठपर्यंत कलर काम करून झालेलं ते. काय यार अवकाळी पाऊस पडतोय, म्हणजे सकाळी एवढं ऊन पडलेलं आणि संध्याकाळी एवढा पाऊस झालाय, काय सांगू, म्हणजे सगळ्यांचीच वाट लागली. दरवर्षी आम्ही लक्ष्मीपूजनची पूजा आहे ना ती अंगणात करतो आणि ह्यावेळी एवढा पाऊस झाला आहे त्याच्यामुळे आम्हाला लक्ष्मीपूजनची पूजा आहे ती ओटीवर करावी लागली. काहीच ऑप्शन नव्हता, कारण एवढा वारा पाऊस होता, सगळे दिवे तर तसेच गेले असते पावसामुळे, एवढा वारा सुटला होता. इथे माझ्या छोट्या बहिणीची पूजा चाललेली, दिव्यांची पूजा करते ती छानपैकी. आजीची करून झाली, आईची करून झाली, आता छोट्या बहिणीचा नंबर.
पूजा करता करता दिदू माझे फोटो काढ, फोटो काढ, छान असं चाललेलं तिचं काय काय. दिव्यांची छान पूजा करून झाली ना की ते आपण जो फराळ बनवतो ना त्याचा दिव्यांसाठी नैवेद्य दाखवला जातो आमच्या इथे. पाऊस खूप असल्यामुळे दुसरे काही फटाके वाजवायला जमले नाही, त्याच्यामुळे फुलभाज्यांवर भागवलं आहे आज. हे आहे आमचं छान घर, आमची जॉईंट फॅमिली आहे छान. दिव्यांची वगैरे पूजा करून झाल्यानंतर आम्ही छान फोटोज वगैरे काढले. त्याच्यानंतर आम्ही आमच्या स्टॉपवर माझ्या काकाचा ट्रक आहे, कंपनीला ट्रक असतात हे, तिथे आम्ही पूजा करायला गेलो. दरवर्षी लक्ष्मीपूजनला आम्ही इथे पूजा करतो. लक्ष्मीपूजनच्या दुसऱ्या दिवशी बलिप्रतिपदा होती. त्या दिवशी आमच्या गावातील आई एकविरा भगवती देवीचा मान असतो, बोकडाचा मान. तिथलं हे मटणाचा वाटा आलेला, तिथला हे मटण वगैरे शिजतंय आता. रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला नेक्स्ट टाईम नक्की देईन. आजीचा भाऊ आमच्या भाऊबीजेला आजच आलेला, त्याच्यामुळे हे पाटाखाली रांगोळी वगैरे काढलेली. आणि आमची अन्वी बघा इथे कचरा काढते, नखरा आलेला आज. दिदू मलाच काढायचे, मलाच काढायचे, स्वतः जाऊन पाठीमागून झाडू आणि सुपडं घेऊन आली. आणि किती ते गुण बाबा, मोठी झाल्यावर अशीच कामं कर. आमच्या इथे इथे वडे चाललेत. काकी हाय.
हाय पायल.
आई
हाय बेबी.
मी बेबी आहे,
हम्म बारकी बेबी.
एवढी मोठी झाली तरी अजून मला बेबीच बोलते, काय बोलणार. सगळ्यांनी वडे, कोंबड्याचं मटण, बोकडाचं मटण खायला या. आई बोलव सगळ्यांना.
या खायला.
काकी तू पण बोलव सगळ्यांना.
आज आमच्या देवीचा मान असतो ना.
कुठल्या एकविरा भगवती देवीचा मान असतो का
हो, भगवती देवीचा मान असतो.
बळी प्रतिपदेला?
हो, त्याच्यामुळे वडे मटण करतो आम्ही.
त्याच्यामुळे दरवर्षी असतं, कधी कधी हे भाऊबीजेला पण येतं ना,
हो, दरवर्षी. हो हो.
पण यंदा भाऊबीजेच्या आदल्या दिवशी आलंय, त्याच्यामुळे इथे आदल्या दिवशी वडे मटण आहे. उद्या भाऊबीजेला आई भावांना गोड खायला लागेल.
श्रीखंडपुरी.
श्रीखंडपुरी करणार आहेस?
हो.
बॅड लक this time. असू दे, पुढच्या वर्षी येऊ दे, पुढच्या वर्षी तुझ्या भावांना वडे मटण खायला मिळू दे. ठीक आहे, ह्या वर्षी श्रीखंडपुरी भावांना.
ठीक आहे, ओके.
बाय.
बाय.
बळी प्रतिपदेच्या दिवशी आमच्या अंगणात असे शेणाचे बळी काढले जातात. तुमच्या इथे काढतात का मला नक्की सांगा. आमच्या इथे भाऊबीज चाललेली घरातल्या कपड्यातच. मी भाऊबीजेच्या दिवशी सकाळी ऑफिसला गेले, त्याच्यामुळे संध्याकाळी कंटाळून आले आणि मग मला असं आवरायचा कंटाळा आलेला, त्याच्यामुळे घरातल्या कपड्यातच आमची भाऊबीज चाललेली. हा आहे ना हा माझा मोठा भाऊ. तुम्हाला व्हिडिओत माझ्या फारसा हा दिसला नसेल, कारण तो पनवेलला जॉबला असतो आणि कधी घरी आला तर त्याला माझ्या व्हिडिओत येण्याचा फोबिया असतो, त्याला आवडत नाही व्हिडिओत यायला. तरी पण आज मी भाऊबीजेच्या दिवशी व्हिडिओ कॅप्चर केलाच आणि त्याला माझ्या व्हिडिओत घेतलं आहे. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमची दिवाळी कशा प्रकारे सेलिब्रेट झाली हे मला नक्की सांगा. आणि once again happy Diwali to all of you.